अमरावतीच्या अतिमहत्त्वाच्या आणि पोटे कॉलनी रस्त्यावरील डॉक्टर आशिष आणि इंद्रायणी वानखेडे यांच्या क्लीनरसमोर अवैध पद्धतीने चायनीज तथा विविध नाश्त्याच्या गाड्या विनापरवाना चालत आहेत. अनेक वेळा स्थानिक नागरिकांनी याच्या तक्रारीही केल्या, पण महापालिका आणि पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजताच्या दरम्यान अचानक नाश्त्याच्या गाडीवर सिलेंडरचा भडका उडाला आणि एकच धावपळ झाली. या नाश्त्याच्या गाडीच्या बाजूला डॉक्टरांच्या आणि परिसरातील लोकांच्या पार्किंग केलेल्या गाड्या उभ्या होत्या. त्यांनी आपला जीव धोक्यात घालून त्या गाड्या बाहेर काढल्या, म्हणून पुढील अनर्थ टळला. काही वेळात अग्निशामक दलाने आणि स्थानिक लोकांनी या सिलेंडरला लागलेली आग विझवली जरी असली तरी याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होते, अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. Vidarbha news bureau, Amravati.